घरामध्ये जर पाव शिल्लक असतील तर आपण घरातील कोणत्याही भाज्या वापरून मस्त असा चविष्ट एक पावाचा पदार्थ बनवणार आहोत आणि तो म्हणजे स्टफिंग पाव. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. नमस्कार, मी दीपाली, दीपाली रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावापासून अतिशय टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत. हे जे पाव आहेत ते आपण असे मधून कट करून घेऊयात. यानंतर एक छोटीशी वाटी घेतलेली आहे. हे पहा, हे जे पाव आहेत ते असे गोल कट करून घ्यायचे आहेत. आपण पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतलेला आहे. बारीक चिरलेली ढोबळी परतून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एक किंवा दोन ढोबळ्यांचा वापर करू शकता. सिमला मिरची व्यवस्थित परतलेली आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेले टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित परतलेले आहेत. यामध्ये आता आपण एक गाजर किसून घालूयात. हे सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊयात. गाजर व्यवस्थित परतलेले आहे. उकडून घेतलेले एक कॉर्न आपण हे सुद्धा परतून घेऊयात. कॉर्न सुद्धा व्यवस्थित परतलेले आहेत. यामध्ये आता आपण एक वाटी चिरलेला कोबी परतून घेऊयात. कोबी व्यवस्थित परतलेला आहे. थोडासा टेचलेला लसूण परतून घेऊयात. यानंतर मसाले बघूयात. चवीपुरतं मीठ, थोडासा चाट मसाला, अर्धा चमचा घरचा मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धनेपूड. तुम्हाला तिखट खूप आवडत असेल तर तुम्ही यामध्ये नक्की लाल तिखट सुद्धा वापरू शकता. यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूयात. हा मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि स्टफिंगची तयारी करूयात. गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला हा संपूर्ण अमूल बटरचा क्यूब टाकायचा आहे. यावरती आपल्याला हे जे पाव आहेत ते शेकून घ्यायचे आहेत.
यावरती आपल्याला हा दुसरा भाग घालून घ्यायचा आहे. सगळीकडे बटर स्प्रेड करून घेऊयात आणि हे व्यवस्थित कुरकुरीत झाल्यानंतर आपण ह्याचे लगेचच प्लेटिंग करूयात.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.